ಅಲ್ಲಿ ಕುಂತು ಇಲ್ಲಿ ಕುಂತು ಕಟಿ ಕಟಿ ರೊಟ್ಟಿ ಕಡ್ಲಿ ಚಟ್ನಿ. ಹಾ, ಜೋರ್ದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಅಂತೀರಿ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇ ಸಾಂಬ ಸದಾ ಶಿವ ಸಾಂಬ ಸದಾ ಸಾಂಬ ಸದಾ ಶಿವ ಸಾಂಬ
सदा सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब शिवा सांब
ಅದ್ಭುತ ವಿಗ್ರಹ ಅಮರಾದೇಶ್ವರ ಅಗಣಿತ ಗುಣಗಣ ಅಮೃತ ಶಿವ ಆನಂದಾಮೃತ ಆಶ್ರಿತ ರಕ್ಷಕ ಆತ್ಮಾನಂದ ಮಹೇಶ ಶಿವ. ಹೇ
सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब शिवा सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब शिवा.
हे म्हटलं जरा श्वास हा सुगंध होत आहे. हा सगळं श्वासाचं भानगड आहे.
एकशे वीस वर्ष आयुष्य मिळतं सिद्धांत शिखामणीमध्ये सांगितलं.
हा एकदा राहू दे राहू दे.
शिव सांब सदा शिव सांब शिवा सांब सदा शिव सांब.
सांब सदा कुणी कोणतं चिंता कसला हे परिवार होत आहे म्हणा, चिंता कसला हे परिवार होत आहे म्हणा.
नंदीध्वज डौलाने येत आहे. सगळ्यांनी डोळ्याचं पारणे फिरणारा नंदीध्वज डौलाने येत आहे. सगळ्यांनी डोळ्याचं पारणे फिरणारा दृश्य आहे. सगळ्यांनी नंदीध्वजाला नमस्कार करा. नंदीध्वज किती वैभवानं, किती डौलानं, किती मनोहरपणानं येत आहेत. त्या सर्व नंदीध्वजांचं दर्शन घ्या, डोळे भरून पहा, नंदीध्वजांचं स्वागत करा.
आणि ब बसूनच घ्या, नाहीतर अंगात आल्यासारखं उठू नका. हा, सांब सदा शिव
शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब शिवा सांब सदा शिव सांब सदा.